नमस्कार. हो, हे औषध आहे ते. तर ही ऊसातलं तणनाशक याचा वापरासाठी दिलेत बघा दुकानदाराने. ह्याच्यावर नावं वगैरे लिहिले आहेत सगळी. ही तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे या इथं पाणी पण केलेलं आहे 200 लिटर. क्षेत्र आहे 1 एकर. ऊसातील तणनाशक तुम्ही बघू शकता. गवत असं आलेलं आहे अशा प्रकारे. 1 एकर क्षेत्र आहे. तर काय झालं, एक महिन्यापूर्वीच आम्ही इथं फवारणी केली होती. गावात जळून गेलं होतं सगळं, पुन्हा आणखीन आलं आहे. तर ह्याची फवारणी करायची 86032, 86032चा ऊस आहे आणि 1 एकर ऊस आहे. हे तुम्ही बघू शकता. याच्यावर फवारणी करायची आहे तणनाशकाची. अशा प्रकारे गवत वगैरे आहे. फुटवा आलेत ह्या ऊसाला. 2-2.5 महिन्याचा ऊस आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. तरी ठावरे ठावरे यांचं रान आहे. 1 एकर क्षेत्र आहे ऊसाचं. तर याला फवारणी करायची. अशा प्रकारे गवत आलं आहे. 4.5 फुटी सरी आहे, हे तुम्ही बघू शकता. आणि पाट पाणी म्हणजे दंडाने पाणी देते ती. हे दंड वगैरे असं आहे तिथं. पाट पाणी देतात. तरी पण ह्या औषधाचा रिझल्ट जर चांगला आला तर एकदा आम्ही तुम्हाला अवश्य व्हिडिओ काढून पाठवू याच यूट्यूब चॅनलला. आमचा चॅनल जर आवडला तर एक सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तरी पण नमस्कार.